Pachora नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आज भारतीय जनता पक्षातर्फे माजी आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी सुचेता दिलीप वाघ यांनी मोठ्या जल्लोषात व शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील आठवडे बाजार, पंचमुखी हनुमान मंदिर परिसरासह प्रमुख मार्गावरून निघालेल्या भव्य रॅलीमुळे शहरात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सुचेता वाघ यांच्या उमेदवारी अर्जाच्या निमित्ताने भाजपचे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. पारंपरिक ढोलताशे, भगवे झेंडे आणि कार्यकर्त्यांच्या घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेल्याचे पाहायला मिळाले. यावेळी महिलांसह युवा कार्यकर्त्यांची देखील मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमास भाजपचे जिल्हाध्यक्ष राधेश्याम चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार दिलीप वाघ, भाजप नेते अमोल शिंदे, वैशाली सूर्यवंशी, प्रताप पाटील, संजय वाघ यांच्यासह पाचोरा शहरातील सर्व भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील स्वच्छता आणि पाण्याचा प्रश्न गंभीर असून आम्ही शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत आणि मीच नगराध्यक्ष होणार असा विश्वास सुचेता वाघ यांनी Hello Janata newsशी बोलताना व्यक्त केला आहे.
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढणार आहे. शहरात प्रचंड अशी स्वच्छता नाही, पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, पाणी पुरवठा अगदी आरोग्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आणि मी ते नक्कीच करणार आहे. आमचा विजय 100% आहे. मी नगराध्यक्ष होणारच आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे.